नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. श्रावण महिना सुरू होणार आहे, पहिला श्रावणी सोमवार सुद्धा जवळच आहे. तर आज आपण श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी श्रावणी सात्विक थाळी करतोय. अगदी झटपट तयार होणारे वेगळे आणि चमचमीत पदार्थ आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तर मंडळी, आपण पदार्थ जरी कितीही नवनवीन आणि वेगळे करणार असलो तरी उपवास सोडण्यासाठी आपल्याला वरण भात हा लागतोच आणि नैवेद्यासाठी सुद्धा. आणि कुकर असेल ना असा तर फार मदत होते, काम झटपट होतं. कुकरच्या डब्यांमध्ये वरणासाठी तुरीची डाळ आणि भातासाठी तांदूळ काढलाय. स्वच्छ धुवून घ्यायचा, दोन्हींमध्ये पुरेसं पाणी घालायचं. डाळ तांदळामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडं थोडं तेल घालायचं. वरणाच्या डाळीमध्ये थोडीशी हळदसुद्धा घालायची. सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं. कुकरच्या तळाला पाणी घातलंय, जाळी ठेवायची. डाळीचा डबा खाली ठेवायचा आणि वरतून भाताचा, म्हणजे डाळीचं पाणी भातात येत नाही आणि भात पिवळा होत नाही. कुकरचं झाकण लावून घ्यायचंय आणि मध्यम आचेवर 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. तुम्ही तुमच्या कुकरच्या गरजेप्रमाणे शिट्ट्या करून घेतल्या तरीही चालेल. कुकर होतोय तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण गोडाचा पदार्थ करून घेऊया. तर गोडाचा पदार्थ करण्यासाठी कढईमध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घ्यायचं. यामध्ये मी पाऊण वाटी शेवई घेतली आहे, जी अशी भाजलेली शेवई मिळते ती, यापेक्षा अजून बारीक असते ती वापरली तरीही चालेल. मंद आचेवरती शेवई छान फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. भाजत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही, शेवई अजिबात कच्ची राहायला नको. शेवई 50% भाजत आली की यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे. शेवई भाजत असताना सतत मिक्स करत राहायची, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजली जाते. शेवई 50% भाजली, यामध्ये मी काजू बदामचे काप घातले. आता शेवई अजून थोडा वेळ भाजून घेऊया, तोपर्यंत काजू बदामचे कापसुद्धा यासोबत छान भाजले जातील. शेवई भाजली की नाही कशी ओळखायची, तर भाजल्यानंतर ती छान फुलते, थोडासा रंग बदलतो. शेवई भाजत असतानाच मी त्यामध्ये 3 वेलची घातल्या, त्यांचं पुढून साल उघडून घेतलंय. तुम्ही पावडर घालणार असाल तर नंतर घाला. इथे पाहू शकतात शेवई मस्त भाजली गेली, ड्रायफ्रूटसुद्धा त्यामध्ये छान भाजले, रंग बदलला आणि सुगंध येतोय. आता यामध्ये अर्धा लिटर फुल क्रीम दूध घातलेलं आहे. पाऊण वाटी आपण शेवई घेतली होती, लहान वाटीने पाऊण वाटी शेवई, त्यासाठी अर्धा लिटर दूध परफेक्ट आहे. यामध्ये पाव वाटी साखर घालायची किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकतात. आता मोठ्या आचेवर या दुधाला छान अशी उकळी येऊ द्यायची. दुधाला छान उकळी आली आहे. मंद आचेवर ही शेवईची खीर आता छान शिजवून घ्यायची. शेवई छान शिजेपर्यंत आणि तुम्हाला किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार आटवू शकतात. खीर होते तोपर्यंत पुढची तयारी करूया. तर 2 भाज्या करणार आहोत, एक रस्सा भाजी आणि एक सुकी भाजी. तर रस्सा भाजीसाठी एक छोटंसं वाटण करायचं, थोडंसं सुकं खोबरं, आलं, कोथिंबीर आणि जिरं. पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटण करायचं. हवं तर यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालू शकतात.
भाजीची तयारी केली तोपर्यंत डाळ भाताचा कुकर झाला. खीरसुद्धा पटकन शिजते 7-8 मिनिटामध्ये. इतकी दाटसर मी ठेवणार आहे कारण गार झाल्यानंतर ही अजून दाट होते. शेवईसुद्धा पटकन शिजलेली आहे. मस्त अशी शेवईची खीर तयार आहे. चवीला अप्रतिम लागते. या थाळीमध्ये तर खूपच छान. गोडाचा पदार्थ झाला, डाळ भाताचा कुकर झाला. आता भाजी करून घेऊया. तर भाजी कुकरमध्ये करूया म्हणजे झटपट होईल. यामध्ये मी 2 चमचे तेल घेतलंय, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घेऊ शकता. तेल गरम झालं की तयार करून घेतलेलं सुकं खोबरं, जिरं, आलं आणि कोथिंबिरीचं वाटण घालायचंय. तुम्ही जर कांदा लसूण वापरणार असाल तर सुरुवातीला कांदा परतून घ्या आणि वाटणामध्ये लसूण वाटून घ्या. वाटण घातल्यानंतर एक अर्धा मिनिटं छान परतलं. गॅस कमी ठेवायचा नाहीतर वाटण करपू शकतं. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि मिनिटभर यामध्ये परतून घ्यायचा. टोमॅटो मिनिटभर परतला. आता मसाले घालायचे. पाव चमचा हळद, लाल तिखट आणि 1 चमचा घरगुती मसाला. इथे मी खानदेशी काळा मसाला वापरलाय. तुम्ही घरातील साठवणुकीचा कुठलाही मसाला वापरू शकतात. फक्त कांदा लसूण विरहित करायचा असेल तर कांदा लसूण मसाला वापरू नका. छान असं मसाला घालून सुद्धा मिसळून घ्यायचंय आणि 1-2 मिनिटं परतून घ्यायचं. आता 1-2 मिनिटं मसाला परतल्यानंतर रस्सा एकीकडे पाणी एकीकडे असं होऊ नये, भाजी छान मिळून यावी, यात कुठलंही ओलं वाटण वगैरे नाहीये म्हणून अर्धा चमचा बेसन पीठ घालायचं. मसाल्यामध्ये व्यवस्थित एकजीव करायचंय आणि 1-1.5 मिनिटं बेसन पीठ परतून घ्यायचं मसाल्यासोबत, म्हणजे बेसनाचा कच्चापणा दूर होतो. बेसन पीठ घातल्याने भाजी छान मिळून येते, रसाला छान कन्सिस्टन्सी येते आणि चवसुद्धा छान लागते. बेसन पीठ घालूनही 1-1.5 मिनिटं परतलं की अर्धी लहान वाटी पाणी घालायचं. वाटी अगदीच लहान आहे, पाहू शकतात. आता तेल सुटेपर्यंत हा मसाला किंवा हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचंय. एकसंध तयार होतं आणि छान तेल सुटतं. मसाला परततोय तोपर्यंत इथे पहा, आज आपण भिजवलेल्या हिरव्या चण्यांची आणि बटाट्याची भाजी करतोय. म्हणजेच काळा हरभरा असतो तसाच हा हिरवा हरभरा आहे. हिरवा हरभरा नसेल तर तुम्ही काळा वापरला तरीही चालेल. याला मी रात्रभर पाण्यात भिजवून घेतलाय. 12 ते 15 तास भिजवला की हा छान फुलला जातो. त्यामध्ये एक बटाटा साल काढून फोडी करून घेतल्या. मसाला इथे मस्त परतला गेला, एकसंध झालेला आहे, एकजीव झालाय, तेल सुटलंय. जो भिजवलेला हरभरा होता त्यामधलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि हा हरभरा यामध्ये घालायचा. एक कप भरून हरभरा मी रात्री भिजवला होता, छान असा फुललेला आहे. काळ्या चण्याची भाजी करतो ना तशीच ही भाजी केली आहे, पण हिरवा हरभरा वापरलाय त्यामुळे थोडीशी चव वेगळी लागते, मस्त लागते ही भाजी या थाळीमध्ये. यामध्ये मीठ घालायचं आहे, व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि सुरुवातीला पाणी न घालता 2-3 मिनिटं मसाल्यामध्ये मध्यम आचेवर छान परतून घ्यायचं, म्हणजे यांच्या आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर्स छान मुरले जातात. 2-3 मिनिटं छान परतून घेतलं, तेल सुटलंय. आता यामध्ये पाणी घालायचं, तर हरभरा शिजेल आणि लफतफीत ग्रेव्ही राहील असं पाणी घालायचंय. तर साधारण 1.5 ग्लास इथे मी पाणी घातलेलं आहे. मस्त तवंग आलाय कारण मी कोमट पाणी वापरलंय.
कोथिंबीर घालायची आहे आणि आता व्यवस्थित ढवळून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि मध्यम आचेवर 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि कुकर गार करायचा. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे शिट्ट्या करून घेतल्या तरीही चालेल. आता हा कुकर आपण दुसऱ्या बाजूला ठेवूया आणि दुसऱ्या बाजूला इकडच्या बाजूला सुकी भाजी करून घेऊ. तर श्रावण महिन्यामध्ये आमच्या इथे आवर्जून उपवास सोडायला केली जाणारी ही भाजी आहे. कढईमध्ये तेल गरम केलंय, त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे छान फुलले की कोथिंबीर घालायची, कारण पावडर मसाले घालायचे. कोथिंबीर नंतर हळद आणि गरजेप्रमाणे लाल तिखट घालायचं. तुम्हाला ही भाजी लाल तिखटची करायची नसेल तर फोडणीमध्ये बारीक चिरलेली मिरची परतून घ्या. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे लाल तिखट करपणार नाही. इथे पहा, हा पाव किलो फरसबी आहे, ज्याला बीन्स किंवा श्रावणी घेवडा सुद्धा म्हणतात. आमच्या नाशिकमध्ये तर श्रावणी घेवडा म्हणतात आणि श्रावण महिन्याचा उपवास, सोमवारचा उपवास सोडण्यासाठी या श्रावणी घेवड्याची भाजी नक्की केली जाते. तुमच्या इथे सुद्धा या श्रावणी घेवड्याची भाजी उपवास सोडायला केली जाते का, किंवा कोणत्या पदार्थाला श्रावण सोमवारचा उपवास सोडण्यासाठी खूप महत्त्व आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मला जाणून घ्यायला आवडेल. यामध्ये चवीनुसार मीठ आणि 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. ही भाजी हिरव्या मिरचीची सुद्धा छान लागते किंवा लाल तिखटची सुद्धा, पण आता घरात हिरव्या मिरचीची सगळ्यांनाच आवडत नाही, फक्त मला आवडते म्हणून मग मी लाल तिखटचीच केली. 2 चमचे कूट घातला की भाजी छान लागते. कोथिंबीर घालून 1-2 मिनिटं छान परतून घ्यायचं. 1-2 मिनिटांनंतर फक्त श्रावणी घेवडा शिजेल इतपत पाणी घालायचं. इथे मी पाव ग्लास पाणी घातलंय, तसा तर कोवळा आहे, पटकन शिजेल. यावर झाकण ठेवून मंद आचेवरती आता आपल्याला छान असा घेवडा शिजेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. आपला भाजीचा कुकर होतोय, गोडाचा पदार्थ झाला, वरण भाताचा कुकर झाला, रसा भाजी आणि सुकी भाजी होते, तोपर्यंत पुढची तयारी करू. तर आज थाळीमध्ये मी चपात्या करणार आहे, रेग्युलर घडीच्या चपात्या. तुम्हाला हवं तर तुम्ही पुऱ्यासुद्धा करू शकतात. थोडं थोडं पाणी घालून छान चपात्यांचं कणिक मळून घेते. कणिक आधीच मळून ठेवलं नाही, कारण पुढची तयारी करेपर्यंत 10-15 मिनिटं कणिक मुरतं आणि व्यवस्थित चपात्या होतात. खूप आधीपासून मळून ठेवलं तर ते खूप सैलसर होण्याची शक्यता असते, मग चपात्या व्यवस्थित येत नाही. मुरणं गरजेचं आहे पण खूप सैलसर नको. तर छान असं चपातीचं कणिक मळून घेतलेलं आहे, एकसारखा गोळा झालाय. सुरुवातीलाच खूप सैलसर करायचं नाही, कारण हे मुरल्यानंतर थोडं सैल होतं. छान असं कणिक मळून झालंय. झाकून 10 ते 15 मिनिटाला बाजूला ठेवू किंवा पुढची तयारी करेपर्यंत. स्वयंपाक करत करत ना किचन ओटा सुद्धा आवरत राहायचा, म्हणजे खूप पसारा दिसत नाही. आता शेवटच्या पदार्थाची तयारी करून घेऊया. तर इथे 2 शिमला मिरची आहे, बियांचा भाग काढून शिमला मिरची उभ्या लांब पातळ चिरून घेणार आहे. कांदा भजी वगैरे आपण करत नाहीये, तर आज आपण वेगळी मस्त शिमला मिरचीची भजी करतोय. ही भजी सुद्धा चवीला अप्रतिम लागतात. मस्त अशी उभी उभी ही पातळ शिमला मिरची आपण चिरून घेऊया. याऐवजी तुम्ही पालक भजी, कोथिंबीर भजी वगैरे करू शकतात. उपवासाचं नैवेद्याचं ताट आहे म्हटल्यावर थोडी तरी भजी आपल्याला आवडतात खायला.
2 शिमला मिरची उभ्या लांब पातळ चिरून झाल्या. तिखटपणासाठी 2 हिरव्या मिरच्या घालते, तशा तर या खूप तिखट नाहीये. आता एका बोलमध्ये शिमला मिरची आणि चिरून घेतलेली हिरवी मिरची आपल्याला काढून घ्यायची आहे. यामध्ये कोथिंबीर घालायची, रंगासाठी लाल तिखट नाही घातलं तरीही चालेल. त्यानंतर हळद घालायची आणि चवीनुसार मीठ, मीठ बेतानेच घालायचं. आता हे संपूर्ण मसाले आणि मीठ शिमला मिरचीला हाताने व्यवस्थित चोळून लावायचं आहे आणि 5 मिनिटं बाजूला ठेवायचं. म्हणजे 5 मिनिटं शिमला मिरचीला पुरेसं पाणी सुटतं, थोडं मऊ होते आणि आपल्याला वरतून जास्त पाणी घालण्याची गरज पडत नाही. एक 5 मिनिटं बाजूला ठेवू. 5 मिनिटं झालेले आहे. शिमला मिरची थोडीशी मऊ जाणवते आणि हिला पाणीसुद्धा सुटलंय. थोडं थोडं बेसन पीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर 2 शिमला मिरचींसाठी घरातील रेग्युलर आमटीची स्टँडर्ड साईजची वाटी असते ना, त्या वाटीने मला 1 वाटी बेसन पीठ लागलेलं. वाटीमध्ये बेसन पीठ भरताना खूप दाबून भरलं नव्हतं, नॉर्मलच भरलं होतं. तर थोडं थोडं बेसन घालून मी छान मिक्स केलं. अजून मी पाणी घातलेलं नाही. छान मिक्स केल्यानंतर फक्त याला चांगलं बाइंडिंग यावं म्हणून फक्त एक 2-3 चमचे मी पाणी घालते. तुमच्या शिमला मिरचीला भरपूर पाणी सुटलं असेल किंवा तुम्ही खूप जास्त पातळ चिरली असेल, पाण्याची गरज नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. आता 2-3 चमचे पाणी घातलंय आणि छान मिक्स केलं. मस्त मिश्रण झालंय. खूप पातळ वगैरे करायचं नाही, नाहीतर भजी कुरकुरीत होणार नाही. भजीचं मिश्रण तयार झालंय, झाकून बाजूला ठेवूया. तर इथे पहा, श्रावणी घेवड्याची सुकी भाजी तयार झाली. चमचमीत आहे, सुगंध मस्त येतोय आणि छान शिजलाय घेवडा. सुकी भाजी झालेली आहे. हिरव्या हरभऱ्याची आणि बटाट्याची भाजी सुद्धा झाली आहे. कुकर गार झाला, वाफ निघाली, मस्त तवंग सुटलाय आणि छान अशी भाजी झालेली आहे. चणे मस्त शिजलेले आहे, मऊसूद आणि हवा तितका रस्सा सुद्धा झालाय. तुम्हाला किती दाटसर पातळ हवा त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. यामध्ये बटाटा घातला की छान लागतो. आता आपण जी डाळ भाताचा कुकर लावला होता, डाळ भात शिजलेला आहे. डाळ एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची आणि ही डाळ आपल्याला छान घोटून घ्यायची आहे. डाळ चांगली फेस येईपर्यंत घोटायची, म्हणजे वरण चवीला खमंग लागतं. थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून डब्यामध्ये मी थोडंसं पाणी आणलं आणि यामध्ये हे पाणी घालायचंय. परत एकदा आपल्याला फेस येईपर्यंत घोटून घ्यायचं. मीठ, तेल आणि हळद आधीच घातली होती. फोडणीचं वरण मी करत नाहीये कारण भाज्या चटपटीतच आहे. फोडणीचं वरण करायचं असेल तर मिरची, टोमॅटो, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीरीची फोडणी देऊ शकतात. छान फेस येईपर्यंत घोटलं. आता आपण हे वरण 4 ते 5 मिनिटं छान खळखळून उकळून घेऊया आणि दुसऱ्या बाजूला तवा गरम केलाय, चपात्या करून घेऊया. चपात्या करण्यापूर्वी याचे छान ना हवे तितके गोळे करून घ्यायचे. एकदा गोळे तोडून घेतले की आपल्याला चपात्या करणं सोपं होतं, भरभर चपाती होते. तवा मोठ्या आचेवर गरम करायचा, एक गोळा घ्यायचा आणि रेग्युलर घडीची चपाती लाटतो तशीच लाटून घ्यायची. छोटीशी पारी लाटायची, तेल लावायचं, दुमडून दुसऱ्या बाजूलाही तेल लावायचं. व्यवस्थित त्रिकोण झाला की सुकं गव्हाचं पीठ लावून छान चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटताना ना मध्ये पातळ करायची नाही, नाहीतर चपाती वातड होते. काठोकाठ एकसारखी चपाती लाटायची. लाटताना दोन्ही बाजूने उलटून पलटून लाटायची. दोन्ही बाजूला समान दाब पडला की चपाती टम्म फुगते, मऊसूत होते आणि भरपूर पदरसुद्धा सुटतात. माझ्या चपातीला तर आरामात 3 ते 4 पदर सुटतात.
एक चपाती भाजून होते तोपर्यंत दुसरी लाटून होते. लाटताना तव्यावरच्या चपातीवर सुद्धा लक्ष द्यायचं. बबल्स आले की उलटून घ्यायची. एक लाटून झाली आहे पण तव्यावरची भाजून झालेली नाही. भाजताना वरतून मी थोडंसं तेल लावते. चपाती भाजल्यानंतर ना एखाद्या जाळीवर काढायची, म्हणजे घाम धरून अशी ओलसर होत नाही. सगळ्याच चपात्या या पद्धतीने तयार करून घेते. तर मंडळी, भाज्या झाला, गोडाचा पदार्थ झाला, चपात्या झाला, वरण भात सुद्धा झालाय. शेवटी आता मस्त गरमागरम शिमला मिरचीची भजी आणि पापड तळून घेऊया. तर भजी कुरकुरीत व्हावी आणि हलकी सुद्धा, त्यासाठी मी यामध्ये सोडा घालत नाहीये, तर 2 चमचे कडक गरम तेल घालायचं. तेल छान गरम झालं, गॅस मध्यम ठेवायचा आणि त्यामध्ये भजी सोडून घ्यायची. कांदा भजी सोडतो अगदी त्याच पद्धतीने, किंवा दोन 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 तीन तीन तुकडे शिमला मिरचीचे धरायचे आणि असे सोडून द्यायचे. खूप जाड गोळा सोडायचा नाही. तेल धूर येईल इतकं गरम नको, पण पुऱ्या तळण्यासाठी किंवा रेग्युलर भजी तळण्यासाठी जसं ठेवतो तसंच असावं. आता मध्यम ते मोठ्या आचेवर भजी छान अशी खमंग होईपर्यंत तळून घ्यायची. मस्त अशी ही भजी तळलेली आहे, चवीला अप्रतिम लागतात. मी ओवा घातलेला नाही, तुम्हाला हवं तर ओवा सुद्धा घालू शकतात, ओवा घालूनही छान लागतं. भजी तळल्यानंतर मी काही पापड सुद्धा तळून घेतले आणि आपली झटपट तयार होणारी श्रावणी सात्विक थाळी तयार आहे. तर 1-1.25 तासामध्ये ही थाळी तयार होते. आपण एकास एक पूरक कामं करून थाळी केली की झटपट होते, कामाचा शीण येत नाही आणि इतकी सुंदर थाळी तयार झाली की आपल्या मनाला छान वाटतं. घरातली मंडळी खाऊन खुश होतात, देवाचं नैवेद्य सुद्धा मस्त होतो. पानामध्ये वाढलंय, सलाद आहे, निंबू आहे, भजी आहे, वरण भात, वरतून साजूक तूप आणि मस्त रस्सा भाजी आहे. गोडामध्ये शेवयांची खीर केली आहे, सुकी भाजी आहे श्रावणी घेवड्याची, त्याचसोबत मस्त गरमागरम मऊसूद चपात्या आहे. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने श्रावणी सात्विक थाळी या श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी नक्की करून पहा. तुमच्या इथे कुठले पदार्थ आवर्जून श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी केले जातात ते मला कमेंट करून नक्की कळवा. मस्त अशी चमचमीत थाळी तयार झाली, नक्की करून पहा. कशी वाटली थाळी मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळींमध्ये रेसिपींची लिंक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा पारंपरिक खमंग खुसखुशीत आणि रुचकर पदार्थांसोबत. तोपर्यंत नमस्कार.